नमस्ते मंडळी, welcome back new blog. या चहा प्यायला. हे बघा, मी गुलगुले बनवलेले आहेत रव्याचे म्हणजे सुजीचे गुलगुले, एकदम खुसखुशीत बनतात. हे बघा, मी यूट्यूबवर ब्लॉग टाकलेला आहे, नक्कीच ते व्हिडिओ जाऊन यूट्यूब ब्लॉग माझा बघा. कसे बनले ते पण बनवले मी, ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा मंडळी. आणि या बहिणीवर तुमचा आशीर्वाद राहू द्या. भावांनो बहिणींनो, माझ्या यूट्यूब फॅमिली, आईवडिलांची काळजी घ्या. आता हल्ली माझे सबस्क्राईब वाढत नाहीत, व्ह्यूज भेटत नाहीत. प्लीज मंडळी, असं नका करू. एकदम जबरदस्त रव्याचे म्हणजेच सुजीचे गुलगुले खुसखुशीत कसे झाले ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा मंडळी. तोडून दाखवते मी तुम्हाला कसे बनले ते. बघा कसे झाले जाळीदार मस्त असे रव्याचे गुलगुले बनवून खा. माझे व्हिडिओ नक्की बघा प्लीज प्लीज. नमस्ते मंडळी, welcome back new blog. बघा, हे मी रवा घेतलाय, रव्याचे गुलगुले मऊ मऊ लुसलुसीत मस्त करणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. हे मी चाळून घेते, म्हणजे आळी वगैरे असली तर. हे बघा, असं असं म्हणजे हळूहळू. या रव्याला मी भाजणार नाही, काय नाही. बघू शकता मी कशी चाळणी असं करते, त्यामध्ये आळी वगैरे काही असली ना निघते मग. काहीच नाही, आळी वगैरे काही नाही. बघू शकता बारीक रवा आहे हा. हे बघा, हे गूळ आहे, थंड पाण्यामध्ये विरघळायला टाकलेलं आहे मी. असं फिरून फिरून विर विरघळायचं असं असं करून. हे बघा, गरम पाणी नाही टाकणार. गरम पाणी टाकलं ना तर कडक होतात गुलगुले, म्हणून थंड पाण्यामध्ये त्याला असं हे करून घ्यायचं. हे बघा, चमच्यानं असं हळवलं ना तर ते लवकर नाही फुटणार, म्हणून असं हाताने करायचं, म्हणजे लवकर होतं ते. असं फिरवत राहायचं. हे बघा, माझ्या हातात मोबाईल आहे एका हातात, आणि एका हाताने मी काम करत आहे. हे बघा, याला हे असं सगळं हे झालं ना, मग चाळून घ्यायचं ह्या हा पाणी, म्हणजे यामध्ये काही कचरा असेल काही पण निघणार मग ते. बघू शकता मंडळी, सगळं विरघळलेलं आहे हे.
गूळ सगळं मी असं असं हळवून सगळं गेलं. आता याला चाळून घेणार आहे आणि मग यामध्ये मिक्स करणार आहे. बघू शकता मंडळी, मी हे गुळाचं पाणी चाळून घेतलंय आणि ह्या रव्यामध्ये टाकलेलं आहे. आता याला मिक्स करून घेते. हे बघा, मी एवढूसं टाकत आहे कारण हा रवा आहे म्हणून. गव्हाचं पीठ असतं ना तर जास्त टाकलं असतं. हे आहे वेलची पावडर, इलायची पावडर. आता याला मी मिक्स करून घेते. मंडळी, मी अजून रवा टाकलेला आहे यामध्ये, कारण पाणी जास्त झालं होतं. मंडळी, यामध्ये पाणी जास्त झालं होतं म्हणून मी अर्धी वाटी मैदा टाकलेला आहे. मिक्स करून घेऊया. हे असं झालं पाहिजे कारण रवा आहे ना, म्हणून जास्त पातळ नाही करायचं आहे. आणि हा भिजल्यानंतर सुद्धा अजून पातळ होणार आहे. बघू शकता मंडळी, असं पीठ तिंबायचं आहे. हे बघा, चांगले गुलगुले होतील, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आता झाकून ठेवणार आहे अर्धा तास भिजायला, मग नंतर तळायला सुरुवात करूया. पूर्ण व्हिडिओ बघा आणि मंडळी आई वडिलांची काळजी नक्कीच घ्या. चला मंडळी, पीठ भिजत ठेवलेलं बघूया कसं झालंय. वाव, मस्त भिजलेलं आहे. मी यामध्ये एक चमचा तूप टाकणार आहे, म्हणजे लुसलुसीत मऊ मऊ होणार आहे. मिक्स करून घेत आहे. हे बघू शकता कसं पीठ झालेलं आहे. हे बघू शकता चांगलं भिजलेलं आहे आपला पीठ. हे बघा, थोडं हाताने मी मळून घेते. यामध्ये परत थोडंसं पाणी टाकलेलं आहे कारण घट्ट खूप झालेलं असेल, असं पाहिजे. तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी, तेल तापलेलं आहे, बघू शकता. मी गॅस बारीक केलाय, फास्ट करते. हे वरती आलं ना म्हणजे चांगलं तेल गरम झालेलं आहे. छान पीठ चांगलं झालेलं आहे. हे बघा, पहिला जो पीठ होता तो घट्ट होता खूप, म्हणून मी म्हणजे पाणी टाकून परत फेटून घेतलं. आता बरं झालं हे पीठ. गुलगुलेला असंच पीठ पाहिजे.
जसं जसं तळले जातात ना तसे वरती येतात बघा. हे हे टम्म फुगलेत बघा. गुलगुले फुगतायत हे बघा. खूप कमी सोडा टाकलाय मी, जास्त नाही. हे बघू शकता तुम्ही. वाव, मस्त. आणि गोड मी खूप कमी खाते म्हणून गूळ कमीच घातलेला आहे. या खायला गुलगुले मंडळी. कसे बनवले नक्कीच कमेंटमध्ये सांगा हा मंडळी, प्लीज. आणि माझे व्हिडिओ हल्ली बघत नाही तुम्ही, असं का करता हो मंडळी? माझ्या बहिणीनो, माझ्या भावानो, यूट्यूब फॅमिली माझी, प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझे सबस्क्राईब बिलकुल वाढत नाहीत, व्ह्यूज पण भेटत नाहीत मला, असं का? या बहिणीच्या डोक्यावर, भावांचं बहिणीच्या माझ्या आशीर्वाद राहू द्या माझ्या डोक्यावर सदैव. तुमच्या आशीर्वादाने मी पुढे जाणार आहे. म्हणजे आतून ते भाजतं. आता थोडंसं गॅस बारीक करते. फास्ट गॅस थोडं करायचं आणि परत कमी करायचं, परत फास्ट गॅस करायचं, असं भाजायचं. खूप छान लागतात मंडळी, बघून बनवून बघा तुम्ही. गव्हाचे गुलगुले चांगले होतात, हे पण हे खुशखुशीत होतात. आणि थोडंसं थंड झालं की मऊ पण होतात, असं नाही. मंडळी आपण काढून घेऊयात. परत तिसरी बॅच मी ह्यामध्ये टाकणार आहे.
बघू शकता किती फरक आहे. पहिला जो पीठ होता, पहिली बॅच, त्यामधला हा आहे भज्या भज्यासारखं झालंय. आणि नंतर मी पीठ थोडंसं मळून घेतलं पाणी टाकून, म्हणजे पीठ घट्ट झाला होता थोडंसं. तर हे फुगलेत बघा, गुलगुले वाटते हे आणि हे भजे वाटते. कसे फुगलेत बघा. मी ह्याला तोडून पण दाखवते. तिसरी बॅच, गॅस बारीक केला होता. हे बघा कसं वरती आलंय, म्हणजे तेल गरम झालेलं आहे. छोटे छोटे टाकणार आहे मी मस्त. हे बघा फुगतायत पण आता पीठ मस्त झालेलं आहे. हे बघा कसे वरती आलेत बघा. हे असं साईड साईडने टाकायचे, म्हणजे वरती म्हणजे एकमेकांना चिटकत नाही जास्त. एकाच जागी टाकलं ना तुम्ही तर चिटकणार ते. ज्यांना कोणाला आवडला हा व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हे बघा कसे फुगलेले आहेत. एकदम हळूहळू पलटी करायचं त्याला. छान बनवले का मंडळी, कमेंटमध्ये सांगा. रावलं नाही मला, बनवता बनवता मी खाते. बघा गोल गोल झालेत. हे एकमेकांना चिटकलेत ना, हे पण निघणार. आणि सारखं असं हळवत राहायचं तेलामध्ये, म्हणजे तो सगळीकडून ना भाजतं. हे बघा कसे निघतायत, चिटकले ना तरी निघतात. हे बघा, बघू शकता. ही ही तिसरी बॅच आहे, आता काढून घेते. कसे बनले मंडळी नक्की कमेंट करून सांगा. चौथी बॅच आहे.
ये चौका एक.
चांगलं मस्त तेल गरम झालंय, वरती येतात. हे बघा, गॅस बर बारीक करते म्हणजे जळणार नाही. तेल जास्त गरम झालं होतं ना, म्हणून हे एवढं जास्त लाल झालेलं आहे. आता मंद आच केलेली आहे मी गॅस, परत मी फास्ट करते. चौथी बॅच पण काढून घेते. पाचवी बॅच. जसं जसं ते भाजतील, गरम होईल ना, तसं तसं ते वरती येतात. बघा कसे येतात. सगळं संपलं. अर्धा किलोचे बनवले होते. झालं आपलं, सगळे गुलगुले बनवून संपले. अर्धा किलोमध्ये पाच बॅच झालेत. काढून घेते. मंडळी बघू शकता, गुलगुले सारे आपले बनवून तयार आहेत. नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. कसे बनले मंडळी सांगा, गुलगुले छान बनले का कमेंट करून सांगा नक्की. या मंडळी नाश्ता करायला, गुलगुले खायला, चहा बरोबर गुलगुले. मंडळी हे गुलगुले गोड नाहीत बिलकुल, मला जास्त गोड आवडत नाही म्हणून मी मीडियम गोड बनवलेला आहे. चहाबरोबर खाऊ शकता, दहा बारा दिवस राहतात हे गुलगुले, हे बघू शकता. आणि रव्याचे गुलगुले खुसखुशीत एकदम, आणि मधून पण जाळीदार बनलेले आहेत. मी तुम्हाला तोडून पण दाखवते, थांबा बघा.